शैक्षणिक संकुलाच्या या संकुलामध्ये जी दुर्दैवी आणि अतिशय सं, संतापजनक जी घटना घडली त्या घटनेच्या विरोधात आपण आज खास करून महिला भगिनींनी आणि आमच्या भावांनी पण इथे कॅन्डल मार्च काढला आणि ज्या आपल्या राजानी

महिला कुठल्या एका उद्देशाच्या एका भागातील नाही याची प्रत्येक समाज घटकातील महिला तिथे उपस्थित आहेत प्रत्येक राजकीय पक्षातील महिला तिथे उपस्थित आहे समाजकारण करणारी महिला जिथे उपस्थित आहे सामान्य गृहिणी आज इथे उपस्थित आहे ज्यांचे मुलं बाळं खास करून मुली हा मोठ्या आहेत शिक्षण घेत आहेत त्यामुळे ज्या आपल्या बहिणीवर आज अन्याय झाला तिच्या विरोधात त्या न्यायाच्या

की पहिली मुलगी नाही खूप सारा पर असान पर मुली असा अन्याय झालेला आहे त्या शिक्षण संकुलनात संकुलत परंतु कुणीच बाहेर येत नाही कुणी आवाज काढत नाही कुणी आवाज उठवत नाही यांच्या विरोधात कारण प्रत्येक मुलीच्या बापाला स्वतःच्या इज्जतीची काळजी असते आपल्या मुलीचं भविष्य कसं असेल त्याच्यानंतर समाजाचा किती दबाव माझ्यावर येईल आणि अशा माझोड ह्या लोकांना जे मुलांना शिक्षण देऊन त्याच्या आधारावर आर स्वतःला आर्थिक मदत दिली आणि आता

तिचं भविष्य सुरक्षित आपण ठेवलं तर तिच्यासारख्या अशा पीडितेसारख्या हजारो

झाली की हिच्या सोबत असं काही झालंय म्हणजे आई वडिलांना सांगायला ती घाबरत होती घाबरत त्याच्यामुळे होती की ह्या संचालकांचा तिच्या दबाव होता आणि तिला धमक्या देण्यात आल्या होत्या की जर या विरुद्ध तू आवाज उचलशील तर तुझ्या पूर्ण परिवाराला आम्ही खतम करून टाकू अशा धमक्या आपण शरम पाहिजे आपल्याला तुम्ही आम्ही सुशिक्षित आहोत आज हजारो लोक डॉक्टर इंजिनियर भरून भीडमधून बाहेर पडत आहेत आणि हे लोक पुढे करायची हिंमत कोणी स्पीड मला

शिक्षण विभागाची खास नजर असली पाहिजे नवीन नियमावली त्यांनी लागू केली पाहिजे ज्या नियमावलीच्या अंतर्गत ज्या नियमावलीच्या अंतर्गत हे सगळे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस काम करतील कारण आता सीसीटीव्ही जरी तिथे लावले असतील तर सीसीटीव्ही किती किती ठिकाणी होते कुठे कुठे होते त्याचा रेकॉर्ड आहे का ह्या सगळ्या गोष्टी खूप शंका डोक्यात मनात निर्माण करतात त्यामुळे ह्या गोष्टींवर ह्या क्लासेसवर खास लक्ष शिक्षण विभागाकडे असावं अशी आमच्याकडून आज एक निवेदन आम्ही राज्य सरकारला देणार आहोत त्यामुळे जरी शाळा आणि कॉलेजमध्ये तुम्ही नियम लागू केले तरी तसेच नियम किंवा त्यापेक्षा जास्त कडक नियम हे प्रायव्हेट शिक्षण कोचिंग क्लासेस मध्ये आता इथून पुढे अवलंबले जावेत अशी एक आमच्याकडून विनंती होणार आहे मी सगळ्या महिलांना खूप खूप धन्यवाद देते आणि आमच्या भावांनाही खूप धन्यवाद देते की फक्त एका हाक्यावर मी आज इथे जमला आणि अशी जर सपोर्ट आपल्याला मिळत राहील आमच्या भगिनींना तर इथून पुढे अन्याय होणार आहे आपण थांबून त्यावर मला विश्वास आहे एवढंच बोलते आणि थांबते जय हिंद जय Gracias